मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे तळणीचे मोदक. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया इन्स्टंट असे मैद्याचे तळणीचे मोदक. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर पहा, तळणीचे मोदक अनेक पिठांपासून तयार होतात, गव्हाच्या पिठापासून, मैद्यापासून, तसेच आज आपण इथे मैद्यापासून तयार करणार आहे. तर इथे आपण साहित्य काय काय घेतले ते पाहूया. इथे मी 2 वाटी मैदा घेतला आहे, तिथे गूळ घेतला आहे 1 वाटी आणि तिथे मी 2 वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. इथे मी 1 चम्मच खसखस घेतली आहे, गरजेनुसार इलायची पावडर, 1 चम्मच तूप घेतला आहे आणि चिमटभर मीठ घेतलं आहे. तर आता इथे अगोदर आपण पीठ मळून घेऊया आणि मग सारण बघूया. तर आता इथे आपण सर्वात आधी तूप गरम करून घेऊया. इथे तूप आपल्याला एकदम कडक गरम करून घ्यायचं नाही, एकदम हलकं वितळवून घ्यायचं आहे. आणि आता ते तूप ह्यामध्ये मैद्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपाने छान असे खुसखुशीत होतात मोदक. आता याचमध्ये थोडंसं मीठ, एकदम चिमूटभर. आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर पहा, इथे छान असं मी तूप पिठाला चोळून घेतलं आहे. आता हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे आणि छान असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे, सेम ह्या प्रोसेसनी. आता मी हे पीठ सगळं मळून घेणार आहे आणि ते मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला इथे 10 मिनटं रेस्ट द्यायची आहे. तर आपण सारण करून घेऊया. आता गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी खसखस. यामध्ये तुम्ही तीळ ही ॲड करू शकता, खूप छान लागतात. आता खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे 1 ते 2 मिनिटासाठी. खसखस गरम झाल्यानंतर लगेचच उडायला चालू होते.
आणि ते खसखस आपली भाजली आहे. आता ही मी काढून घेते. आता खसखस टाकून झाले आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया आणि याचमध्ये लगेच घालून घेऊया ओलं खोबरं, म्हणजे छान असं भाजलं जातं. आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असा नारळ आपला ड्राय करून घेतला आहे. पहा किती छान असं. इथे थोडीशी गुळाला जागा करते, गुळ पटकन वितळण्यासाठी. आता यामध्ये घालून घेऊया गूळ. गूळ आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ छान असा मेल्ट करून घेऊया. आता सगळं खोबरं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि छान असं सारण आपलं तयार झालं आहे. आता इथे गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आणि यामध्ये घालून घ्यायचे आहे खसखस आणि थोडं थंड झालं की इलायची पावडर घालून घ्यायची. आणि आता याच्यावरती अजून एक चमच मी तूप घालून घेते. तो पण हे छान असं मऊ राहतं सारण आपलं. आता छान असं थंड झालं आहे आणि यामध्ये घालून घेऊया आपण इलायची पावडर. इथे तुम्ही जायफळ ही खिसून घालू शकता, खूप छान चव येते, स्मेल ही खूप छान येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आपलं सारण ही तयार झालं आहे आणि आता पीठ इथे मी 1 ते 2 मिनिटं छान असं मळून घेणार आहे, एकदम मऊ होईपर्यंत. पीठ छान असं मळून झालं आहे. आता याचे एकदम छोटे गोळे तयार करून घ्यायचे, खूप मोठे नाही, एकदम छोटे, पेढ्यापेक्षा ही छोटा. आता इथे गोळे तयार करून घेते आणि इथे मी छान असे गोळे तयार करून घेतले आहेत. आता इथे मी लाटून दाखवते केवढी साईज आपल्याला करायची आहे मोदकसाठी. इथे छान असं गोळ्याला मी पीठ लावून घेतलं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. इथे गोळा आपल्याला मोठा करायचा नाही, कारण की तेलामध्ये छान असा भाजला जात नाही, म्हणून पातळच करायचा आहे. पहा, सगळीकडून काठही तिचे छान असे लाटून घ्यायचे आणि पहा एवढी छोटी लाटून घेतली आहे. अजून अशाच मी लाटून घेणार आहे बाकीच्या सगळ्या. आता पहा, तिथे मी 2 लाटून घेतले आहेत आणि त्यामध्ये आता तुम्हाला हवं तेवढं सारण घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चम्मच सारण घेणार आहे. पहा, आणि हा छान असा प्लेट करून घेऊया आपण, जसे आपण उकडीच्या मोदकला तयार करतो सेम तसे. प्लेट जवळजवळ टाकायच्या. आणि छान असा लॉक करत न्यायचा मोदक. एकदम हलक्या हाताने. आणि इथे जास्त वरती असा उंचवायचा नाही, नाहीतर इथे भाजला जात नाही, तसंच पीठ लागतं खायला. तर पहा किती छान अशा प्लेट्स पडल्या आहेत, खूप छान असा झाला आहे.
आता हा साईडला ठेवून मी बाकीचे सेम मोदक असेच करून घेणार आहे. आणि पहा एवढे मोदक झाले आहेत. आता छान असे मोदक तयार करून झाले आहेत. आता इथे तेल तापलं आहे, मीडियम फ्लेमवरती आहे आणि आता यामध्ये आपण मोदक एकदम हलक्या हाताने सोडून घेऊया. मोदक भाजण्यासाठी खूप वेळ जातो. जेवढे बसतायत तेवढे सोडून घ्यायचे. पहा छान असा मोदकचा कलर चेंज होत आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि मिडियम फ्लेमवरती थोड्या थोड्या वेळाने सेम हे असे हलवत राहायचं, नाहीतर एक साईडलाच भाजले जातात. आणि पहा किती छान असे मोदक आपले तळून झाले आहेत. आता हे काढून घ्यायचे.
आणि पहा किती छान असे तळणीचे मैद्याचे मोदक तयार झाले आहेत. खूप छान चविष्ट असे लागतात. एकदा नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल.